सुरगाणा तालुक्यातील आदिवासी विकास महामंडळाच्या धान्याला फुटले पाय. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने गुजरातच्या काळ्या बाजारात सर्रासपणे विक्री होते. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित, प्रादेशिक कार्यालय नाशिक यांच्यामार्फत आधारभूत किंमत खरेदी योजना हंगाम 2024 ते 25 करता तालुक्यातील आदिवासी भागातील सुरगाणा, काठीपाडा, हातरुंडी, अलगुन, बोरे, काटंबी, बोरगाव, खेड, खोळबा, भगवान दगड, चिंचपाडा, बोरमाळ या 11 खरेदी केंद्रांवर आधारभूत किमतीनुसार सरासरी 1,03,000 क्विंटल धान खरेदी प्रति क्विंटल 2300 रुपये प्रमाणे 23 कोटी 69 लाख रुपयांनी धान्य खरेदी करण्यात आले होते. हे धान भरडाई करता म्हणजेच तांदूळ काढण्याकरता मेसर्स रेणुका ऑइल मिल, पांढुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्याशी महामंडळाने दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी धान भरडाईबाबत करारनामा केला होता. गिरणीधारक यांनी धानाची तातडीने उचल करून भरडाई केल्यानंतर FRK मिश्रित तांदूळ जिल्हा शासकीय पुरवठा गोदामात जमा करावा. धान उचलनंतर धान मिलपर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी सर्वस्वी करारानुसार राईस मिल धारकांवर निश्चित करण्यात आली होती. मात्र हे लाखो क्विंटल धान्य रेणुका राईस मिलपासून सुरगाणा, दिंडोरी, नाशिक मार्गे पांढुर्ली येथे न पोचता या लाखो क्विंटल धान्याची परस्पर विक्री गुजरात राज्यात वाहतूक होत असल्याने स्थानिक पातळीवरील सामाजिक कार्यकर्ते यांच्या तपासात निष्पन्न झाले आहे. यावर्षी सुरगाणा येथील केंद्रांवरील धान्याची परस्पर वाहतूक गुजरात राज्यात झाली होती. धान्याची वाहतूक सुरगाणा, उंबरठाण, बर्डीपाडा, खामला, सीतापूर, वासदा या मार्गावरून उकई, सोनगड, व्याराकडे होत असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. याची खातरजमा करण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्ते यांनी महाराष्ट्र ते गुजरात राज्यात पाठपुरावा केला, तेव्हा या गाड्या वासदा, गुजरात येथे 2 ते 2:30 वाजता आढळून आल्याने कार्यकर्ते यांना धक्काच बसला. आदिवासी शेतकऱ्यांचे धान विक्री गुजरात राज्यात केली जाते, यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. खडतर मार्गावरून रात्री 12 ते 1:30 वाजेच्या सुमारास या लोडिंग ट्रका आडमार्गाने खराब रस्त्याने काय भरून वाहतूक करीत आहेत याची खात्री केली असता आदिवासी विकास महामंडळाची आधारभूत किमतीने खरेदी केलेले धान हे राईस मिल ठेकेदार गुजरात राज्यात धान्याची परस्पर वाहतूक करून विक्री होत असल्याचे निदर्शनास आले. याबाबत कार्यकर्ते यांनी जिओटॅगचे फोटो व व्हिडिओ चित्रीकरण केले आहे. आधारभूत खरेदीकरता आदिवासी शेतकऱ्यांची व्यापारी वर्गाकडून फसवणूक होऊ नये, धानाला हमीभाव मिळावा यासाठी शासन स्तरावरून मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जातात. मात्र या धानाची अशीच परस्पर विल्हेवाट लावली जात असेल तर याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित केला जात आहे.
या धान्याची राईस मिलमध्ये भरडाई करून निघालेला तांदूळ प्रति क्विंटल 67 रुपये तांदूळप्रमाणे नाशिक येथील शासकीय धान्य पुरवठा गोदामात जमा करावा लागतो. जर विना खताने सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले धान भात परस्पर गुजरात राज्यात पाठवला जातो, तर मग नाशिक येथील जिल्हा पुरवठा गोदामात भरडाई केलेला तांदूळ कुठून आणून जमा केला जात असावा, हा खरा संशोधनाचा विषय आहे. अस्सल आदिवासींच्या पारंपरिक सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले धान जर दुसरीकडे चढ्या भावाने विकला जात असेल आणि त्या मोबदल्यात निकृष्ट दर्जाचा हलक्या प्रतीचा तांदूळ जमा करून शासनाची व नाशिक जिल्ह्यातील स्थानिक रेशन कार्ड धारकांची फसवणूक केली जात असेल, तर याला सर्वस्वी जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार.